श्री स्वामीसमर्थ. मी Kalyani Mystic Vibes तुमचं मनापासून स्वागत करते. डिसेंबर दोन हजार पंचवीस वर्षाचा शेवटचा महिना, पण अनेक राशींसाठी नवीन सुरुवातीचा काळ आहे. कोणाचं नातं नव्यानं फुलणार, कोणाचं करिअर नवीन उंची गाठणार आणि काही जणांना भावनिक उपचार मिळणार. चला तर मग पाहूया तुमच्या राशीचं भविष्य या डिसेंबर महिन्यात कसं आहे आणि कोणता क्रिस्टल तुमचा साथीदार ठरेल या महिन्यात. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना जबरदस्त ऊर्जेचा आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल, कामात नवीन दिशा मिळेल, पण रागावर आणि उतावळेपणावर नियंत्रण ठेवा. करिअरमध्ये प्रगती, पण रिलेशनशिपमध्ये संयम गरजेचा. आर्थिक स्थैर्य येईल, पण अनावश्यक खर्च टाळा. उपाय: सूर्याला रोज सकाळी जल अर्पण करा आणि लाल फुलं वाहा. अफर्मेशन: मी माझ्या कृतींनी माझं भाग्य स्वतः घडवते किंवा घडवतो. वृषभ रास. वृषभ राशीसाठी डिसेंबर हा प्रेम आणि समृद्धीचा काळ आहे. घरात आनंदाचे वातावरण राहील. काही जुनी नाती पुन्हा जवळ येतील. कामाच्या ठिकाणी स्थैर्य, पण नवीन जबाबदारी स्वीकारावी लागेल. गुंतवणुकीसाठी योग्य वेळ, धनलाभ संभवतो. उपाय: शुक्रवारी पांढरे फूल देवीला अर्पण करा आणि रोज सुगंधित अगरबत्ती लावा. अफर्मेशन: मी प्रेम, शांती आणि समृद्धीला सहजपणे आकर्षित करतो किंवा करते. मिथुन रास. मिथुन राशीसाठी डिसेंबर हा स्पष्ट निर्णय घेण्याचा काळ आहे. मनात द्विधा निर्माण होऊ शकते, पण अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. नोकरीत बदल किंवा नवीन प्रस्ताव मिळू शकतो. नात्यात स्पष्टता आणि प्रामाणिक संवाद आवश्यक आहे. बुधवारी गणेश मंत्राचा जप करा आणि हिरवा कपडा वापरा. अफर्मेशन: मी योग्य वेळी योग्य निर्णय घेते किंवा घेतो आणि विश्व माझ्या पाठीशी आहे. कर्क रास. कर्क राशीवाल्यांसाठी हा महिना आत्मिक शांती आणि घरगुती आनंदाचा आहे. काही जुनी आठवण भावनिक बनवेल, पण त्यातून शिकण्याचा काळ आहे. कामात स्थैर्य, परंतु आरोग्याची काळजी घ्या. कुटुंब आणि जोडीदारासोबत वेळ घालवा. उपाय: चंद्राला पाणी अर्पण करा आणि रात्री ध्यान करा. अफर्मेशन: मी शांत आहे, प्रेमळ आहे आणि माझ्या भावना माझं बळ आहे. सिंहरास. सिंह राशीसाठी डिसेंबर हा प्रसिद्धी आणि यशाचा काळ आहे. करिअरमध्ये मोठं यश, पण स्वतःचं कौतुक जास्त होऊ देऊ नका. नात्यांमध्ये संवाद महत्वाचा. आर्थिकदृष्ट्या चांगला काळ आहे. उपाय, रविवारी सूर्याला जल अर्पण करा आणि सूर्यमंत्र जप करा. अफर्मेशन, मी आत्मविश्वासाने माझं जीवन उजळवतो किंवा उजळवते. कन्या रास. कन्या राशीवाल्यांसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कामात यशाचा काळ आहे. तुमचं नियोजन आणि परिश्रम आता फळ देईल. नोकरीत सन्मान, पण थकवा जाणवू शकतो. प्रेमात थोडं अंतर, पण नातं टिकेल. आर्थिक वाढ दिसते. उपाय, बुधवारी हरित वस्तू दान करा आणि ध्यान करा. अफर्मेशन, मी शांततेने आणि स्थिरतेने माझं यश घडवते किंवा घडवतो. तूळ रास. तूळ राशीसाठी डिसेंबर महिना हा प्रेम, समज आणि संतुलनाचा आहे. नोकरी किंवा व्यवसायात नवीन सहकार्याचे योग. रिलेशनशिपमध्ये गोडवा वाढेल, पण मतभेदांपासून दूर राहा. आर्थिक स्थैर्य येईल, पण खर्चाचे नियोजन आवश्यक. उपाय, शुक्रवारी गुलाबाचे फूल देवीला अर्पण करा आणि सुगंधी अत्तर वापरा. अफर्मेशन, मी प्रेम, संतुलन आणि सौंदर्य यांची ऊर्जा माझ्या आयुष्यात आकर्षित करते किंवा करतो. वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाल्यांसाठी डिसेंबर हा ट्रान्सफॉर्मेशनचा महिना आहे. कामात नवा अध्याय सुरू होईल, जुन्या गोष्टींचा शेवट होईल, नात्यात नवी ऊर्जा, जुनी जखम बरी होईल, आर्थिक स्थैर्य हळूहळू परत येईल. उपाय, शनिवारी काळ्या तिळाचं दान करा आणि हनुमान मंदिरात दर्शन घ्या. अफर्मेशन, मी माझ्या भूतकाळातून मुक्त आहे आणि नवीन शक्तीने पुढे चालत आहे. धनुरास. धनुराशीसाठी डिसेंबर हा भाग्य आणि प्रवासाचा महिना आहे. नवीन संधी, विशेषतः परदेश किंवा शिक्षणाशी संबंधित संधी येऊ शकते. प्रेमात स्पष्टता येईल, आर्थिक लाभ होईल, पण गुंतवणूक काळजीपूर्वक करा. उपाय, गुरुवारी हळदीचा तिलक लावा आणि विष्णू मंदिरात दर्शन घ्या. अफर्मेशन, विश्व माझ्यासाठी दरवाजे उघडत आहे, मी आत्मविश्वासाने पुढे चालत आहे.
मकर रास. मकर राशीसाठी डिसेंबर हा जबाबदारी आणि फळ मिळण्याचा काळ आहे. करिअरमध्ये वरिष्ठांकडून कौतुक, पण थकवा जाणवेल. नात्यात थोडं दुर्लक्ष टाळा. आर्थिक वाढ, पण काही अडकलेले पैसे हळूहळू परत येतील. उपाय, शनिवारी काळे वस्त्र दान करा आणि शनिमंत्राचा जप करा. अफर्मेशन, मी शिस्त, संयम आणि आत्मविश्वासाने माझं यश घडवते किंवा घडवतो. कुंभ रास. कुंभ राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा नवे शिकवण आणि आत्मविकासाचा काळ आहे. नवीन प्रोजेक्ट, आयडिया किंवा समाजसेवेतील कार्य सुरू होऊ शकते. नात्यात संवाद आणि स्पेस दोन्ही ठेवा. मानसिक आणि आर्थिक दोन्ही बाजूंनी सुधारणा करा. उपाय, बुधवारी हरित वस्तू दान करा आणि ध्यान करा. अफर्मेशन, मी विश्वाच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवते किंवा ठेवतो आणि शांततेने पुढे चालते किंवा पुढे चालतो. मीन रास. मीन राशीसाठी डिसेंबर हा आत्मिक उन्नती आणि शांततेचा काळ आहे. नात्यात प्रेम आणि समज वाढेल. कला, संगीत, आध्यात्मिक क्षेत्रात यश मिळेल. आर्थिक स्थैर्य मिळेल, पण भावनिक संतुलन महत्वाचं. उपाय, गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा आणि विष्णूच्या मंदिरात दीप लावा. अफर्मेशन, मी शांत, सर्जनशील आणि दैवी ऊर्जेने जोडलेली आहे किंवा जोडलेलो आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा शेवट नाही, तर नवीन सुरुवातीचा दरवाजा आहे. विश्वावर विश्वास ठेवा आणि स्वतःच्या ऊर्जेवर प्रेम करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमची रास कोणती हे कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ.